नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Shital Khandare. तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊजला टक्स देण्याची योग्य पद्धत. तर बऱ्याच वेळेस काय होतं, फोर टक्स ब्लाऊज आहे ना, त्याचा शेप येत नाहीये किंवा शेप चपटा होतो, कस्टमरला आवडत नाही. तर त्याच्यासाठी ही खूप सोपी आणि सरळ पद्धत आहे. तर तुम्ही माझ्या माझ्या माझ्यासारखंच माझ्याप्रमाणेच तुम्ही फोर टक्स ब्लाऊज जर शिवला टक्सची पद्धत लक्षात घेऊन, तर तुम्हाला सुद्धा खूप छान फोर टक्स ब्लाऊज शिवता येईल. तर माझ्या चॅनलमध्ये नवीन असलेल्या मैत्रिणींना माझी रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. तर चला मग आपण व्हिडिओला चालू करूया. तर आता आपण मी काय केलेलं आहे, सात म्हणजे साडेसात तीसची घडी आहे, तीसची घडी माझी तीसची छातीची घडी आहे, म्हणजे तीसचा चौथा भाग केला तर आपलं साडेसात येणार. तर मी साडेसातवर पेपर ड्रॉ करून घेतलेला आहे. म्हणजे थोडक्यात फोर टक्स ब्लाऊजची कटिंग जसं आपण करतो तसं केलेलं आहे, फक्त टक्स टाकलेला नाहीये. जे आपण टक्स टाकतो ते फक्त मार्किंग मी केलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, हे टक्स साईजनुसार चेंज होतो, तुम्ही पाहू शकता. हे बाकीचं सोडून द्या तुम्ही, आपल्याला फक्त आजचा टक्स विषयी व्हिडिओ आहे. तर आपण काय करतो, हा टक्स नॉर्मली जास्तीत जास्त अर्धा इंच इकडून अर्धा म्हणजे पूर्ण एक इंचचा टक्स देतो. तर तसं न करता साईजनुसार टक्स कसा चेंज होतो किंवा साईजनुसार टक्स कसा चेंज करायचा किंवा कुठल्यावरून म्हणजे कुठल्या मापावरून आपण हा टक्स काढायचा, कसा द्यायचा, तर आज आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण का जसा छातीचं माप बदलतं तसं कटोरीचा शेपसुद्धा बदलायला हवा. पण कटोरी शेप कटोरी जसं आपण घातली तर म्हणजे कटोरी छान बसते ब्लाऊज, आणि फोर टक्स ब्लाऊजचा शेप येत नाहीये किंवा शेप चपटा येतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर खूप नवीन पद्धत आहे आणि मी स्वतः माप तयार करून ही पद्धत काढलेली आहे. तुम्ही एक वेळेस नक्कीच ब्लाऊज ट्राय करा. आणि आणखीन एकदा सांगते, ज्या मैत्रिणी नवीन चॅनलवर असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता आपण काय करणार आहोत, हे टक्सचं आपल्याला माप काढायचं आहे. म्हणजेच पहा तुम्ही साडेसातच्या छातीच्या घडीला आपण कटोरी किती घेतो, म्हणजे कटोरीचं ब्लाऊज असेल तर क कटोरी आपण किती घेतो, म्हणजेच आपण काय करतो, तीसला सहाने भाग देतो, तीस भागिले सहा करतो. तीस भागिले सहा केलं तर आपलं किती येतं कटोरीचं माप. तर मी एक छोटंसं पेपरवर लिहून घेतलेलं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ मोठा व्हायला नको त्याच्यासाठी. तर मी काय केलेलं आहे तुम्ही पाहू शकता, हे खालचे माप मी असेच काढलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता तीस भागिले सहा बरोबर पाच, म्हणजे आपली ही पाचची कटोरी आहे. हां, तुम्ही लक्षात घ्या, पाचची कटोरी आहे. तर आपण कटोरीहून आपला हा फोर टक्सचा टक्स कसा द्यायचा तर ती माहिती पाहणार आहोत. तर ते कसं पाहायचं, तर तुम्हाला मी काय करते, पाचची कटोरी ड्रॉ करून दाखवते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर आता आपण काय करू, कटोरीचा शेप तयार करून घेऊ, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल आणि मला सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायला सोपं जाईल. तर आता आपण काय करायचं, तीस भागिले सहा म्हणजेच बरोबर प कटोरी पाचची आहे. आपण छातीच्या मापानुसार कटोरी कशी काढायची किंवा कटोरी किती टाकायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तो पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला कितीच्या छातीच्या घडीला किती कटोरी टाकायची. तर आता आपण काय करू, सहाचा आपलं कटोरी ड्रॉ करून घेऊ. मी काय केलं, व्हाईट पेपर घेतला म्हणजे त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित कळेल त्याच्यासाठी. तर आता आपण काय करू, सॉरी पाचची, तर मी काय करते पाच खाली टाकते. ओके, पाच, मी अंदाजा कटोरी ड्रॉ ड्रॉ करत आहे, तर व्यवस्थित माप येऊ शकतं किंवा नाही, पण आपल्याला समजून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे आता ही आपली काय होतं रेडी कटोरी आहे, म्हणजे जे आपण पेपर कटिंग करतो कटोरीसाठी, कटोरी ब्लाऊजसाठी, ती आपली ही कटोरी रेडी येते. तर आपण काय करतो, टक्स वाढवतो कटोरीला. ओके, कटोरीला टक्स वाढवतो तेव्हा आपण काय करतो, कटोरीला टक्स कसा वाढवतो, आपण कटोरीचा सेंटर काढतो, म्हणजे सेंटर किती आहे, पाच आहे. पाचचा निम्म किती, अडीच इंचा, तर अडीच इंचावर आपण सेंटर काढतो. ओके, आणि अडीच इंच म्हणजे साईडचे टक्स कसे वाढवतो, साईडचे टक्स कसे वाढवतो आपण, अडीचच्या निम्म करतो, म्हणजे आणखीन कटोरीचा चौथा भाग पकडू शकता तुम्ही. कटोरीचा चौथा भाग किती, सव्वा एक इंच, म्हणजे सव्वा एक इंच म्हणजे एक वर दोन लाईन, एक वर दोन लाईन म्हणजे सव्वा एक इंच. तर आपण काय करतो, इकडं इकडं सव्वा एक इंच टाकतो. ओके, हे पहा थोडक्यात, आणि इकडं सव्वा एक इंच, आणि मग तेच काय करतो, खाली सुद्धा आपण सव्वा एक इंच घेतो. तर हे टक्स आपले कुठं ॲड होतात, म्हणजे आपण हे इकडल्या साईडला एक्स्ट्रा जे सव्वा एक इंच वाढवलेलं असतं, सव्वा एक आणि हे सव्वा एक, ही आपली कटोरीला टक्स द्यायची पद्धत आहे. तर आपण काय करतो, हे टक्स इथं देतो, म्हणजे आपल्या इकडल्या साईडला हे टक्स खाली वाढतात, म्हणजे असं जे आपण कटोरीचा पूर्ण टक्स देतो ती पद्धत ही आहे. तर आता आपण काय करायचं, हे सव्वा आणि हे सव्वा म्हणजे टक्स किती देतो आपण, दीड इंच घेतलं तर इकडं अडीच इंच आणि इकडं अडीच इंच. तर मी काय करते, तुम्हाला मी दाखवते, आपण हे जॉईन करून घेऊया.
सॉरी अडीच इंच नाही तीन इंच म्हणायचं होतं. हे पहा, ओके, खालच्या साईडचा कटोरीचा शेप पूर्ण तयार आहे. तर आपण काय करतो, इकडून आणखीन सव्वा एक इंच देतो, म्हणजे जे आपण कटोरीला साईडला टक्स वाढवलेले आहेत तेच आपण टक्स इकडल्या साईडला सुद्धा देत असतो. व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग आपण काय करतो, उभा पण टक्स अडीच इंच देतो. तर आपला हे टक्स कटोरीचा आहे, तर कटोरीला काय करायचं, आपण हे टक्स जे सेंटरचा आहे तो टक्स आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हा आपला टकोरी सॉरी कटोरीचा टक्स आहे. तर आपण काय करायचं, हा टक्स मोजायचा आहे. हा हा टक्स आपण कितीचा घेतला, इकडला सव्वा एक, इकडला सव्वा एक, सव्वाच्या डबल किती, अडीच इंच. ओके, सव्वाच्या डबल आपलं अडीच इंच झालं, म्हणजे सव्वाच्या डबल अडीच इंच. मग आपण काय करायचं, अडीच इंचला हा म्हणजे अडीच इंचमधून अर्धा इंच मायनस करायचं. ओके, हे बघा, अडीच मायनस अर्धा बरोबर दोन इंच, म्हणजे आपला हा दोन इंच जो आहे परफेक्ट कट म्हणजे फोर टक्स ब्लाऊजचा शेप आहे. फोर टक्स ब्लाऊजचा आपला काय आहे, टक्स आहे. मेन म्हणजे हा टक्स आहे जे आपण क्रॉसपट्टीच्या साईडला देतो, बाकीचे टक्स काही नाही. आपण हाफ इंच किंवा सव्वा एक म्हणजे सव्वा इंच दोन्ही आप हा दोन्ही म्हणजे हे दोन्ही टक्स आपण अर्धा इंचमध्ये घेतले तरी चालतात, पण हा टक्स आपला इम्पॉर्टंट आहे. हा टक्स व्यवस्थित दिला तर कटोरीचा शेप सॉरी फोर टक्स ब्लाऊजचा शेप कधीच बिघडत नाही. तर हे टक्स कसा द्यायचा, इकडून आपण किती घेतलेलं ते टक्स हाफ इंच मायनस करून आपण दोन इंचाचा टक्स घेतलेला, म्हणजे आपण पूर्ण दोन इंचाचा टक्स द्यायचा आहे अशा प्रकारे. तर आता काय कराल तुम्ही, मग इकडल्या साईडला म्हणजे कंबरच्या फिटिंगच्या साईडला जर हा टक्स दिला तर कंबरची फिटिंग बिघडणार का, तर तसं नाही बिघडणार बिघडणार नाहीये. तर मी काय करते, तुम्हाला क्रॉसपट्टी गोळा करून दाखवते. आपण काय करायचं, कंबरचा चौथा भाग सपोज म्हणजे तिच्या छातीच्या घडीला तुमचा कंबर किती, कंबर भाग किती येतो, तेरा इंच. तर तेराला चार वेळेस फोल्ड करायचं, म्हणजे तेराचा चौथा सॉरी सव्वीस इंच कंबर असेल तर सव्वीस इंचला आपण चार वेळेस फोल्ड करायचं, म्हणजे सव्वीसचा आपण काय करायचं, चौथा भाग काढायचा. ओके, सव्वीसचा चौथा भाग किती आहे हे पहा, सव्वीसचा चौथा भाग आहे साडेसहा इंच. म्हणजे आपण काय करायचं, टक्स गोळा करून घ्यायचा, कपडा असो किंवा पेपर कटिंग सगळ्यासाठी सेम पद्धत आहे. टक्स सरळ टक्स गोळा करून घ्यायचा. मग इथून पुढे आपण काय करायचं, साडेसहा इंच टाकायचं, म्हणजे साडेसहा इंच आणि त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन. तर आपण काय केलं असतं, फोर टक्स माप टाकलं असतं, म्हणजे मी जे हे रेडी टाकलेलं आहे ब्लॅक पेनने तुम्ही पाहू शकता, तर हेच माप आपण इथून कट केलं असतं आणि त्यावेळेस छोटासा टक्स दिला असता तर काय होतं, त्याने आपला फोर टक्सचा शेप पूर्णपणे बिघडतो. तर तसं व्हायला नको म्हणून आपण ह्या अशा प्रकारे माप टाकायचं आहे. आता काय होतं, आपण हे अशा प्रकारे जे आपलं पूर्ण छातीचे गडी आहे त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला बाहेर गेलेलं जे आहे ते आपलं सिलाई मार्जिन जे लो सिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेलं आहे त्याच्यात मिक्स करायचं असेल तर आता तुम्ही विचार कराल तुम्ही विचार कराल आपलं प्रत्येक वेळेस जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो फोर टक्स तर असं तिरकं येतं, तर हे बाहेर का गेलंय, तर बाहेर का गेलंय तर तुम्हाला हे पाहायचं असेल तर मी काय करते क्रॉसपट्टी कट करून तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर हे पहा मी क्रॉसपट्टी कट केलेली आहे. तर आपण काय करायचं, हे जर टक्स मारून घेतला हा हा टक्स मारून घेतला ना आपण जो एक्स्ट्राचा भाग आहे हा जे बाहेर गेलेला, तर फिटिंगच्या वेळेस हा पेपर आहे पण फिटिंगच्या वेळेस काय होतं एक्स्ट्रा घेतलेला जो भाग आहे तो आपण टक्स मारण्यात जातो आणि टक्स मारले तर फिटिंगची टेप आपली इथं व्यवस्थित येते, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित असं हे ब्लाऊज आपल्याला फोर टक्सचं बसणार आहे. तर तुम्ही या पद्धत नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि बाकीचे मापं असतील तर आपण काय करायचं, जी कटोरी आहे आपण कटोरी म्हणजे कटोरीच्या ब्लाऊजला कसं आपण कटोरीचं माप काढतो तसंच आपण काय करायचं, छातीची जे बी घडी असेल तुमची छातीच्या घडीला आपण सहाला सहाने भागायचं म्हणजे सहाने भाग द्यायचा आणि जे पण सहाने भाग देऊन आपली छातीची घडी रेडी असेल त्याला काय करायचं, ती कटोरी असते आपली कटोरी असते. आता प्रत्येक वेळेस तर आपल्याला काय करायचं म्हणजे प्रत्येक वेळेस कटोरी तयार करून आपण नंतर सर टक्सचा अंदाज काढू शकत नाही, म्हणजे प्रत्येक वेळेस कटोरी मार कटोरीचा ड्रॉ काढायचा मग त्याच्यातून आपण क कटोरीचा टक्स तयार करायचा हा, मग असं प्रत्येक वेळेस आपण न करता आपण काय करायचं अंदाज काढायचा. म्हणजे आपण काय केलं पाचचा चौथा भाग केला, म्हणजे कटोरी आपली पाचची आहे, कटोरी पाचची आहे तर आपण पाचचा चौथा भाग केला आ म्हणजे पाचचा जो चौथा भाग येईल तो आपला एक साईडचा टक्स असतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही काय करा कटोरीचा निम्माच टक टक्स पकडा, म्हणजे ट कटोरीचा निम्मा जो होतो आपला क म्हणजे फुल कटोरी असेल त्याचं निम्म केलं तर तो आपला पूर्ण कटोरीचा टक्स असतो. मग आपण काय करायचं, जे बी आपली कटोरी येईल म्हणजे हे किती आहे तेहतीस भागिले सहा इंच बरोबर साडेपाच, मग साडेपाचच्या निम्म किती होईल. आता हे मी फोर टक्सचे तुम्हाला टक्स तयार करून देते तर तुम्ही पाहू शकता आपलं साडेपाच साडेपाचचं निम्म किती येतं, साडेपाचचं निम्म आपलं पावणे तीन. ओके, साडेपाचचं निम्म आपलं पावणे तीन, पावणे तीन वजा आपल्याला काय करायचं अर्धा करायचा. आता पावणे तीन वजा आपण अर्धा केलं तर आपलं टक्स किती येणार, पावणे तीन वजा आपण अर्धा केलं तर आपला टक्स सव्वा दोन येणार. ओके, सव्वा दोन म्हणजे जो आपला ह्या सव्वा दोन आहे तो फोर टक्साचा टक्स आहे, म्हणजे फोर टक्स ब्लाऊजला द्यायचा टक्स आहे. तर आपण ह्याच मापानुसार पूर्ण टक्स काढू शकतो. आता हे पहा सहाच्या निम्म म्हणजे सहाच्या निम्म तीन, तीनच्या निम्म दीड, दीड आहे. ओके, तर आपला हा तीनचा टक्स आहे म्हणजे सहाची कटोरी आहे, तर आपण काय करायचं, सहाचं कटोरी आहे तर सहाचे निम्म करायचं, म्हणजे हा आपला पूर्ण टक्स आहे, दीडचा टक्स येणार, म्हणजे हा हा टक्स आहे ना आपला, हा दीडचा येणार. ओके, मग आपण काय करायचं, तीनचा टक्स घ्यायचा. आपला पूर्ण टक्स किती येतो, तीन येतो. तर आपण काय करायचं, तीन वजा, इकडं बघा, तीन वजा अर्धा. ओके, तीन वजा अर्धा, आपला कटोरीचा तीन इंच टक्स आहे, त्याच्यातून वजा अर्धा केलं तर बरोबर आपलं अडीच येतं. तर आपला छत्तीसच्या फोर टक्स ब्लाऊजला अडीचचं टक्स येणार. ओके.